जय जय बाप्पा कर.
तुम्ही आबा मला फ्रुटी ही चॉकलेट दोनच पाहिजे.
नमस्कार मंडळी, welcome to my channel. संध्याकाळी दिवा लावला आणि मग रोजचा प्रश्न, स्वयंपाक काय करायचा? मग म्हटलं अळूवडी आणि मसाले भात करूया. पहिले आपण अळूवडी तयार करून घेऊया. आम्हाला सर्वांनाच अळूवडी आंबट गोड आवडत असल्यामुळे मी चिंच व गूळ पाण्यात भिजत घातले. इथे मी गूळ पावडर यूज केली आहे. तुम्ही गुळाचा खडा पण यूज करू शकता. नंतर आळूची पानं छान असे स्वच्छ धुवून घेतली आहे. सर्वात आधी बेसन पीठ भिजवून घेतले आहे. त्यात तिखट, हळद, मीठ, ओवा, पांढरे तीळ आणि भिजत घातलेले गूळ चिंचेचे पाणी घालून मिश्रण एकजीव करायचे आहे. इथे ओवा व पांढरे तीळ एक्सेप्शनल आहे. तुम्हाला सिंपल वडी आवडत असेल तर ते स्किप करा. मिश्रणात थोडं थोडं पाणी घालून चांगलं फेटून घ्यायचे आहे. हे पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळही नसतं. पूर्ण पानांवर स्प्रेड करता येईल अशी कन्सिस्टन्सी ठेवा. नंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवून द्या. नंतर पातेल्यात पाणी घ्यायचे आहे व कमी गॅसवर पाणी उकळण्यासाठी ठेवायचे आहे. पाणी उकळेपर्यंत आळूच्या पानांचे देठ कापून घेऊया. त्यानंतर या पानांमधील सर्वात मोठे पान घ्यायचे आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बेसन पीठ पूर्ण पानांवर स्प्रेड करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यापेक्षा लहान आकाराच्या पानांना पण दाखवल्याप्रमाणे पीठ लावून घ्यायचे आहे. असे दाखवल्याप्रमाणे पाच सहा पानांना पीठ लावून एकावर एक ठेवायचे आहे. नंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पानं फोल्ड करून त्याला पण पीठ लावून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोल करून घ्यायचा आहे. रोलला सुद्धा पीठ लावून घ्यायचे आहे. यानंतर स्टीम करण्यासाठी ठेवलेल्या पाण्याच्या पातेल्यावर चाळणी ठेवायची आहे. त्यावर आळूची वडी वाफवून घेण्यासाठी ठेवायची आहे. वाफवून घेतलेल्या आळूच्या वड्या आतमधून झाल्या आहे की नाही ते चेक करून आळूच्या वड्या थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्या आहे. थंड झालेल्या आळूच्या वड्यांचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व काप करून झाल्यावर कढईमध्ये तेल घ्यायचे आहे व तेल तापल्यावर सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहे. त्यानंतर मी थोडे पापड तळून घेतले. श्रीजाला मसाले भातासोबत पापड खूप आवडतात. त्यानंतर मी लगेचच मसाले भाताच्या तयारीला लागले. मसाले भातासाठी लागणारे सर्वच व्हेजिटेबल मी पहिलेच चॉप करून ठेवले होते. नंतर फोडणीसाठी दोन तीन पळी तेल घेतले. त्यामध्ये जिरं मोहरी घालून ते छान तडतडल्यावर त्यात अद्रक लसूण पेस्ट घालून तेलात परतून घेतले.
नंतर शेंगदाणे, कांदा, टोमॅटो, वटाणा, बटाटा घालून तेही तेलात छान परतून घेतले. सर्व व्हेजिटेबल थोड्या वेळ तेलात परतल्यानंतर त्यामध्ये नंतर ड्राय मसाले घालून घेतले. इथे मी ड्राय मसाल्यामध्ये फक्त लाल तिखट, हळद, मीठ, एव्हरेस्ट शाही बिर्याणी मसाला घातला. सर्व ड्राय मसाले परतून घेतल्यानंतर स्वच्छ धुतलेले तांदूळ घालायचे आहे. तर इथे मी बासमती मिनी मोगरा तांदूळ यूज केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून कोथिंबीर टाकून सर्व एकजीव करून चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे आमचा झणझणीत मसाले भात व यमी अशी अळूवडी तयार आहे. video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.